आज दिनांक 29/7/2024 श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांची पादुका घेऊन मलेशियाला जाणार आहे. तरी बघा या ठिकाणी
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. थेट मलेशियामध्ये हा आवाज घुमणार आहे. माऊली मंदिरामधील हा परिसर बघा कसा दुमदुमून उठलेला आहे. पादुकांचे आगमन झालेले आहे. श्री संत नामदेव महाराजांचे पादुका घेऊन नरसी नामदेव आलेले आहेत.
हिंदुत्वाची पताका देशभर फिरवत आहेत आणि देशामध्ये जगामध्ये याचा आहे.
भक्तिपथ विश्वभ्रमण दिंडी यामार्फत थेट मलेशियाला जाणार आहेत.
त्यांचा हा महाराजांना जाणार आहे आणि त्याचा पुढाकार घेऊन त्यांनी जे कार्य केले त्याबद्दल माझं सदिच्छा आणि शुभेच्छा या कार्यक्रमाला आणि उपक्रमाला आहे. नामदेव महाराजांनी पंजाबमध्ये संतांची परंपरा चालवली, तीच परंपरा महाराष्ट्राची परंपरा जगभर जाणार आहे. याचा सार्थ अभिमान गर्व आम्हाला ग्रामस्थांना आणि वारकरी पंथाला आहे.
एकच मिनिट थांबा महाराज. प्रस्थान नरसीमधनं झालं.
माझ्या याच्यामध्ये घ्या.
हा,
काका एक मिनिट मागे या.
आणि आज
काका मागे.
संत श्रेष्ठ नामदेव महाराजांच्या चरण पादुकांचं जे प्रस्थान नरशी या ठिकाणून झालंय आणि त्या पादुका आज आळंदीमध्ये दाखल झालेल्या आहेत. माऊलींच्या मंदिरात दर्शन करून या पादुका ज्या आहेत त्या विदेशात मलेशियामध्ये चाललेल्या आहेत. माझ्यासोबत भारतानंद सरस्वतीचे महाराज आहेत. महाराज, काय संकल्पना आहे? कारण की देश विदेशामध्ये या संतांचे विचार पोहोचवले गेले. कशा पद्धतीने हे प्रस्थान करण्यात आलं, कुठून हे प्रस्थान झालं, काय नेमकं सांगा?
संकल्पना खूप सुंदर आहे आणि अतिशय मुख्य उपक्रम आहे. आणि पुस्तकराय शेष महाराजांनी गेल्या वर्षीपासून भक्तिपथ सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून हा विश्व भ्रमण दिंडीचा उपक्रम सुरू केलेला आहे. माऊलींचा समाधी सोहळा आणि दरवर्षी वेगवेगळ्या संतांचा वेगवेगळ्या देशामध्ये त्यांच्या सिद्धांत विचार जे तत्व आहे त्यांचं साधू संतांचं ते पोहोचावं आणि आपल्या वारकरी संप्रदायाची महान परंपरा, साधू संतांची, ऋषीमुनींची एक भारतीय परंपरा विदेशात सुद्धा तिथं हरिनामाचा गजर व्हावा असं उदात्त हेतू घेऊन त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. आम्ही सर्वजण त्याच्यात आहे. आणि म्हणून गेल्या वर्षी दुबईमध्ये माऊलींचा समाधी सोहळा, ज्या दिवशी इथं समाधी सोहळा होता त्या दिवशी दुबईमध्ये कार्यक्रम संपन्न होत होता. आणि यावर्षी सुद्धा मलेशियामध्ये संत नामदेव महाराजांचा पुण्यतिथी सोहळा आहे, तेव्हा भारतात पंढरपुरात आणि इतर ठिकाणी सुरू होईल आणि त्याच वेळेस मलेशियात कीर्तन, माझं कीर्तन आहे, भजन आहे, दिंडी आहे. आणि काल म्हणून नामदेव महाराजांची जन्मभूमी नरसी नामदेव हिंगोली जिल्हा, तिथून आमचे शेष महाराज आम्ही सर्व वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये विधिवत या पादुकांचं प्रस्थान झालं. आणि मग आम्ही रिसोड संभाजीनगर मार्गे सर्व वारकरी भाविकांनी रस्त्याने सुद्धा खूप मोठं स्वागत केलं. आणि आळंदीतून आता मुंबईकडे आणि माऊलींच्या मंदिरात आज आळंदी नगरीमध्ये या पादुका आल्यात नामदेव महाराजांच्या. आणि मंदिरातून सर्व आळंदीकर मंडळी आणि वारकरी मंडळी यांची इच्छा होती मलेशियाला एवढा मोठा उत्सव करतायत तर आळंदी मार्गे हे सर्व यात्रा यावी म्हणून काल नरसिंह नामदेव इथून प्रस्थान करून आज विधिवत दर्शन करून दिंडी मिरवणूक, वारकऱ्यांचं भजन आणि आता आम्ही मुंबईकडे मार्गस्थ झालेलो आहोत. आणि म्हणून ही सर्व असंख्य वारकरी मंडळी आणि खास करून आळंदीकर ग्रामस्थ ही सर्व उपस्थित आहेत. याच्यातूनच या कार्यक्रमाबद्दल प्रेम, उत्साह दिसून येतो.
निश्चितच आळंदीकर ग्रामस्थांनी या पादुकांचं स्वागत केलंय. माझ्यासोबत माजी नगराध्यक्ष गोपते पाटील आहेत. काय सांगाल, महाराजांच्या पादुका आज आळंदीमध्ये आल्यात आणि विधिवत दर्शन करून त्या आता मुंबईकडे चालल्या आहेत, काय सांगाल?
नाही, आता मगाशीच बोललो त्याप्रमाणे परत त्याची पुनरावृत्ती नको. अशा चांगल्या उपक्रमाला आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत आणि महाराजांना, माऊलींनी त्यांना दीर्घ आयुष्य, आरोग्यमय द्यावं आणि अशीच वाटचाल या वारकरी संप्रदायाची पुढे सगळीकडे जावं.
राय बंधू त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. एका जनार्दनी चरण, एका जनार्दनी चरण, सांगे माहेरची आठवण, सांगे माहेरची आठवण, सांगे माहेरची आठवण. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज मुख्य गाभाऱ्यामध्ये आगमन झालेले आहे पादुकांचे. या ठिकाणी सर्व भाविक भक्त
बरं बरं, आणतो, त्याचा काही विषय नाही, आणतो.
पादुकांचे दर्शन घेत आहेत. विठ्ठल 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 आ. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. विठ्ठल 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 श्री विठ्ठल विठ्ठल ज्ञानोबा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. ज्ञानबा तुकारामच्या गजरात श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांचे पादुका माऊली मंदिरात दाखल झालेले आहेत. तरी एकंदरीत सर्व भाविक भक्त याचे दर्शन घेऊन च्या गजरात निघालेले आहेत.
नामदेव महाराज की जय. हा.
माहेरची आठवण सांगे, माहेरची आठवण, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे धीवरेच्या तिरी, आहे धीवरेच्या तिरी.
त्यांच्यासाठी काय पण
दिनांक 29/7/2024 श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांची पादुका घेऊन मलेशियाला जाणार आहे. तरी बघा या ठिकाणी सगळे.
आळंदीमधून या पादुका चाललेल्या आहेत. कधी प्रस्थान झालंय, कुठे या पादुका नेत आहेत आणि काय नेमका कार्यक्रम?
या संत नामदेव महाराजांच्या पादुका आहेत. काल नरसी नामदेव, जिथे नामदेव महाराजांचं जन्मस्थान झालेलं आहे, तिथून विधिवत या पादुकांचं पूजन करून विश्वभ्रमण दिंडीला प्रस्थान झालं. भक्तिपथ सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून हरिभक्तपरायण शेषजी महाराज गेल्या वर्षापासून त्यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे आणि जवळजवळ 51 देशामध्ये वेगवेगळ्या विविध जे साधू संत आहेत त्यांचे जयंती, पुण्यतिथी असा हा उपक्रम आहे, दरवर्षी साजरी करतात. गेल्या वर्षी दुबईला माऊलींचा समाधी सोहळा झाला, या वर्षी नामदेव महाराजांचा समाधी सोहळा मलेशियात आहे. पुढच्या वर्षी जगद्गुरु तुकोबारायांचा वैकुंठ गमन सोहळा श्रीलंकेत आहे. असा हा स्तुत्य उपक्रम आहे. साधू संतांच्या विचाराला न्याय मिळावा असं उदात्त हेतू ठेवून त्यांनी उपक्रम अतिशय सुंदर केलेला आहे. त्याच्यात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. आणि काल नामदेव महाराजांच्या जन्मस्थानाहून तिथून या सोहळ्याचं प्रस्थान झालं आणि मग रिसोड संभाजीनगर मार्गे आज आळंदीला माऊलींच्या मंदिरात या ठिकाणी या पादुका आल्या. आळंदीतूनही सर्व असंख्य वारकरी भाविक सामील होऊन आज शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमासाठी. आणि आता मुंबईकडे मार्गस्थ होतोय आम्ही हा या पादुका घेऊन. आणि म्हणून आळंदी नगरीमध्येही माऊलींच्या मंदिरात दर्शन झालं आणि या पादुकांचंही पूजन झालं परत. आणि सर्व वारकऱ्यांच्या आळंदीकरांच्या समक्ष आळंदी मार्गे मलेशियाला मुंबईहून या पादुका निघालेल्या आहेत. आणि विश्वभ्रमण दिंडीचं
मलेशियामध्ये नेमके कोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आले?
मलेशियामध्ये माझं कीर्तन आहे आणि अजून आमच्याबरोबर शास्त्रीय संगीताचे चांगले मोठे गायक रामेश्वर डांगे, इंडियन आयडल मराठीचे जगदीश चव्हाण, गायत्री दिदी, म्हणजे जे गायक आहेत मंडळी हे सुद्धा आहेत. तिथे संगीत भजन आहे, कीर्तन आहे, दिंडी मिरवणूक आहे, महाप्रसाद आहे, भंडारा आहे, असं विविध कार्यक्रमांनी तिथं ज्ञानेश्वर नामदेव महाराजांचा समाधी सोहळा संपन्न होणार आहे. आणि म्हणून मला वाटतं पहिल्यांदा मलेशियासारख्या ठिकाणी हरिनामाचा गजर, रामकृष्ण हरिनामाचा गजर घुमणार आहे. आणि म्हणून सर्व वारकरी संप्रदायामध्ये अशा उपक्रमामुळे अतिशय आनंदाची लहर आहे आणि भविष्यातही हे कार्यक्रम भक्ती पथ सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून होत राहणार आहे.
आता एकंदरीत ही गाडी निघाली आहे मुंबईसाठी, मुंबईवरून जाणार आहे मलेशियासाठी. एकंदरीत सर्वजण निरोप देत आहेत. तर चला बघूया आपण, निघाली गाडी, चालली. ओके, धन्यवाद. Happy journey. नामदेवरायांचा गजर मलेशियामध्ये.